दादा दिवसभर ज्या बातमीची चर्चा झाली बातमी ऐकली असेल काय प्रतिक्रिया आहे नाही मी बातमी ऐकलीच नाही मी खर तर आज दिवसभर क्रिकेट असोसिएशनच्या बैठकीत होतो त्यामुळे कुठल्या बातमीबद्दल तुम्ही बोलताय हे मला तरी सांगता येणार नाही पण बऱ्याच घडामोडी या महाराष्ट्रामध्ये होत आहेत या देशामध्ये होत आहेत त्यामुळे तुम्ही जर स्पेसिफिकली मला सांगितलं कुठल्या बातमी बद्दल तर मी त्याबद्दल नक्कीच सांगितलं पवार यात्रे पत्रकार परिषदेच्या दरम्यान की कुटुंब हे विपुरलेलं नसावं कुटुंबाची मूर्ती जर घट्ट असेल तर निश्चितपणे सगळ्यांच्या पवारांचे सगळ्यात मोठी सून आहे माझी आई आणि त्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं अशी तिची भावना असावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते, ते वक्तव्य भावनिक होऊन ते केलं असावं असं मला वाटतं आणि व्यक्तिगत तुम्ही मला सुद्धा जर विचारलं कुटुंब म्हणून मी राजकारण म्हणून नाही तर अडोतीस वर्ष एकोण एकोणचाळीस वर्षाचं माझं वय त्याच्यामध्ये सदोतीस वर्ष मी सर्व कुटुंब एकत्रित बघितलेलं आहे त्यामुळे कुटुंब म्हणून तुम्ही बोललात तर एकत्र असणं हे नक्कीच चांगलं आहे पण शेवटी कुटुंब आणि राजकारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी झाल्या त्यामुळे कुटुंब म्हणून एकत्रित असलं पाहिजे राजकीय भूमिका सुद्धा तितक्याच महत्वाच्या असतात त्यामुळे आज राजकीय दृष्टिकोनातून आम्ही तसं बघितलं तर वेगळ्या आहोत की नाही आई राजकीय नाही आहे आई सामाजिक आहे सामाजिक दृष्टिकोनातून तिने आत्तापर्यंत काम केलेलं आहे तिचं मन फार साफ आहे मनामध्ये आणि ध्यानामध्ये कुठेही राजकारण नाही प्रामाणिक पद्धतीने त्या ठिकाणी व्यक्तिगत तिने तिथं तिचं मन व्यक्त केलं आणि तसं बघितलं तर भावनिक दृष्टिकोनातूनसुद्धा आणि कुटुंब एक असणं हे महत्त्वाचं आहे हे आख्या महाराष्ट्राला देशाला त्या ठिकाणी माहीत आहे कारण का आपण सर्वजण भारतीय संस्कृती समजून काम करणारे लोक आहोत भारतीय संस्कृतीला मान सन्मान देणारे लोक आहोत आणि आपल्या संस्कृतीमध्ये कुटुंब एक राहणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आईली ते वक्तव्य केलं असावं असं आपल्याला म्हणावं लागेल साहेबांना शुभेच्छा दिल्या गेल्या आज ठाकरेंचं वक्तव्य अंकुश ठाकरे सुद्धा असं म्हणाले की अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की दोन पवारांनी एकत्र यावं विजय वडेट्टीवार असं म्हणाले की ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत याचा अर्थ असा आहे की शंका घेण्यासाठी वाव आहे अंतर्गत काय घडामोडी करतात का चर्चा होते का किंवा साहेबांनी अजित दादा परत राजकीय दृष्टी एकत्र येतील असं तुम्हाला काल आदरणीय पवार साहेबांचा पंच्याऐंशी वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिथं दादा काकी पार व इतरही काही महत्वपूर्ण नेते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले हीच आपली देशाची आणि राज्याची संस्कृती आहे ती जर तिथं नेते सांभाळत असतील त्या पद्धतीने ते कार्य करत असतील तर ते स्वागत करण्यासारखं आहेच द्वेष सारखं सारखं द्वेष असणं टीका करणं हे काही योग्य नाही आणि द्वेषाच्या राजकारणामध्ये तुम्ही जर बघितलं तर टीका सोडलं तर काहीच आपल्याला दिसत नाही आज द्वेषापेक्षा एक सांस्कृतिक राजकारण करण्याची तिथं जरूरत आहे ठीक आहे विचारण्याची भिन्नता असू शकते पण आपलं मत व्यक्त आपण राजकीय दृष्टिकोनातून करू शकतो पण व्यक्तिगत जीवनामध्ये आपण एक राहू शकतो नाही तर शुभेच्छा देऊ शकतो आणि काल जे आपण सर्वांनी तिथं बघितलं ती एक महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ती बघितल्यानंतर मला सुद्धा ती संस्कृती जी आम्ही सर्वजण जपत आलेलो आहे ती गोष्ट मला सुद्धा आवडली कोण म्हणलं तुम्ही बघितलं चर्चा आहे ना चर्चा खूप पद्धतीचे होतात उद्या तुम्ही म्हणाल कालच ट्रम्प आले साहेबांना भेटले आणि ट्रम्प निघून गेले पवार साहेबांच्या बाबतीत काही होऊ शकतं ते खरं आहे पण विषय एवढाच आहे की फक्त चर्चेवर किती आपण राजकीय विश्लेषण तिथं करायचं जर खऱ्या काही गोष्टी असतील खरंच ते आले असते नंतर पवारसाहेब मोदी साहेबांना भेटायला गेले असते एखादी मोठी चर्चा तिथे झाली असते मग त्याच्यावर चर्चा करणं हे योग्य आहे फक्त चर्चेवर चर्चा करत बसलो तर मग कधीच हे थांबणार नाही असं मला वाटतं म्हटलं की भावनिक कुटुंबाने एकत्रित असं याबद्दल लाईटने भावना व्यक्त केली ते स्वाभाविक आहे कुटुंब राजकीय दृष्ट्या एकत्र असण्याचे दे देखील काही फायदे असतात तुम्ही मला जर विचारलं तर मी दुसऱ्या टर्मचा आमदार आहे मी काय नेता नाही राजकीय दृष्टिकोनातून दोन पक्ष एकत्रित यावे सत्तेत कोणाबरोबर जावं हे शेवटी त्या त्या पक्षाच्या नेत्यांचा निर्णय तिथं असतो तर मी तुम्हाला जो प्रश्न करायचा आहे तो मला न करता तो पवार साहेबांना तुम्ही केला याचा दादांना केला तर जास्त उचित करू शकतं असं मला वाटतं चर्चा आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारची काही आमदार किंवा काही खासदार संजय राऊत म्हटले की अजित पवारांना की पाच खासदार शरद पक्षाचे तुम्हाला एक केंद्रात मिळेल सहाचा कुठं आहे मला वाटत नाही फोडाफोडी तिथे कुणी करता नाही तर करण्याची जरूरत आहे त्यांच्याकडे मेजॉरिटीपेक्षा जास्त लोक आहेत आमदार म्हणून दोनशे बावीस पेक्षा जास्त त्यांच्याकडे आमदार आहे तिथे एकशे चव्वेचाळीस तिथे लागतात आणि अजून दहा घेऊन भाजप त्यांचं रेप्युटेशन कशाला खराब करेल नाहीतर दादा नाही तर, तर काही पक्ष आहे की अजून एकदा कुटुंब फोडला अजून एकदा पक्ष फोडला अशा पद्धतीने चर्चा लोकात ही लोकात काही सकारात्मक दृष्टिकोनातून घेतली जात नाही त्यामुळे असा कुणीही प्रयत्न करणार नाही आणि कुठलाही आमदार आणि कुठलाही खासदार स्वतःहून सत्तेत असणाऱ्या लोकांकडे जाऊन मला तुम्ही तुमच्या पक्षात घ्या असंही तिथं बोलणार नाही शेवटी निर्णय जो कुठला घेतला जाणार जातो तो नेत्यांच्या लेव्हलला घेतला जातो मला असं वाटतं ही फक्त चर्चा आहे चर्चा सोडून दुसरं कुठंच नाही माझं एकच खरं तर काल मी जेव्हा दिल्लीला गेलो होतो तिथं असताना लोकांशी मी चर्चा केली आणि जेव्हा आम्ही पेपरमध्ये वाचत असतो मला सर्वच इंडिया ब्लॉकच्या सर्व नेत्यांना पक्षांना विनंती करायची आहे की आपली पार्लमेंट जी चालत नाही जे काय तिथं तिथं थांबवली जाते ज्या विषयामुळे था थांबवली जाते तो विषय महत्वाचा असला तरी वेगळ्या पद्धतीने त्या विषय आपण लढू शकतो आज आपल्याला काय पाहिजे तर शेतकऱ्यांचे विषय आहेत आरक्षणाचा मुद्दा आहे त्याच्याचबरोबर महिला सुरक्षतेचा मुद्दा आहे त्याच्याचबरोबर आज बेरोजगारीचा महत्वाचा विषय आहे आज इकॉनॉमी जी आपली आता हळू स्लो होत चालली त्याच्यावर खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूर आहे अडाणी आणि हा जो विषय असेल तो व्यक्तिगत लेव्हलला त्याचं इन्व्हेस्टिगेशन जे काय करायचे ते करू पण आज पार्लमेंट कुठेतरी चालवली गे गेली पाहिजे असं माझं सगळ्या माझं तरी व्यक्तिगत मत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार लवकरात लवकर स्थापन व्हावं स्थापन कुठल्या अनुषंगाने की मंत्रिपद देणं फार महत्वाचं आहे मंत्रिपद जर दिली गेली नाही तर सरकार चालू शकत नाही आणि सरकार जर चाललं नाही तर लोकांचे प्रश्न सुटणार नाही त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना अजितदादांना देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की महाराष्ट्राच्या हितासाठी सरकार स्थापन करून मंत्रिपद देण्याची जरूरत आहे आणि महाराष्ट्र कुठंतरी आता सरकारच्या दृष्टिकोनातून चालवणं पण तितकंच महत्वाचं आहे आणि सहा महिने आम्ही देऊ ना सहा महिने आम्ही बघू सरकार कसं काम करते जर नाही काम केलं तर लोकांच्या वतीने लोकां साठी महत्वाचे असणारे विषय घेऊन आम्ही लढणारच आहोत सरकारच्या विरोधात एका खात्याची जोरदार चर्चा झाली अर्थ खातं कोणाकडे राहणार की काही झालं तरी पुढचा अर्थसंकल्प मीच म्हणणार आहे माहिती भाजप अर्थ खात त्यांच्याकडे ठेवणार कॉम्प्रोमाइज करावं लागतं मी एवढंच म्हणेल होम मिनिस्ट्री असेल फायनान्स असेल त्याच्या बरोबर युडी आहे हे तीन महत्वाचे खाते बीजेपी काय दुसऱ्या कुठल्या पक्षाला दिल असं वाटत नाही ते स्वतःकडेच ठेवतील आणि बाकी जे इतर खाती असतील त्याच्यामध्ये मग जे काही डिव्हिजन होणार आहे म्हणजे इंडस्ट्रियल असेल रेव्हेन्यू असेल याच्यामध्ये जे काय होणार आहे ते होणार आहे आणि त्याच्याच बरोबर काही लोकांना शहरावर कंट्रोल ठेवायचं असेल युडी सा, मिळत नसेल तर मग तिथं दुसरं जे सिटीसाठी नाहीतर शहरासाठी महत्वपूर्ण असणारं जे काही खात आहे ते तिथं ठेवलं जाय तर अशा पद्धतीने बॅलन्स कुठेतरी करण्याचा प्रयत्न हा सरकारच्या सर्व नेत्यांकडनं केला के ने जाईल म्हणजे भाजपसाठी एकनाथ करायला भाग हो। काढला आता एकोणतीस ला हाती सत्ता भाजपला या महाराष्ट्रामध्ये आणायची असं त्यांच्या नेत्यांनी सांगितलं ने तुम्हाला सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणार पसंत सत्तेत जाणं पसंत होईल का विरोधकाची भूमिका निभावणार पसंत महाराष्ट्राच्या हितासाठी जो कुठला निर्णय योग्य असेल त्यासाठी संघर्ष असू त्यासाठी अजून कुठं काय करायचं असेल तर शंभर टक्के सर्वजण करायला तयार आहोत गेले अडीच वर्ष तेच केले पुढचे पाच वर्ष सुद्धा करण्याची भूमिका आमची सगळ्यांची आहे पण सरकारला सहा महिने ते दे, द्यावे लागतील काम करायला सहा महिन्यात ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल आणि त्यांनी जर लोकांच्या अपेक्षेप्रमाणे काम नाही केलं तर सरकारचा विरोध हा रस्त्यावर उचलून आम्हाला सगळ्यांना करावा लागेल मिटकरी यांनी केलेली आहे की तुमच्याकडे ताकद राहिली नाही काय अजित पवारांकडे असं तुमचा आमदार कमी निवडून आहे दादा या बाबतीत काय बोलतात हे जरा बघूया पक्षाचे नेते अजितदादा आहेत हे छोटे छोटे जे काय कोणी बोलणार आहेत ते नाहीत अजितदादानी त्या बाबतीत वक्तव्य जर एखादं केलं तर आम्ही त्याच्या उत्तर देऊ ह्या छोट्या दिली सत्य देण्याची विषय एवढाच आहे की जे काय छोटे छोटे बोलणारे आहेत व्हीवर येणारे लोक आहेत त्यांच्यापेक्षा दादा जर त्या बाबतीत काय बोलतात हे आपल्याला ला बघावं लागेल दादानी जर एखादं वक्तव्य केलं त्याचं त्याचं उत्तर आम्ही सगळेजण मिळून तिथे देऊ होण्याची संधी मिळाली किंवा त्याचं काही आला समीकरण आलं योग्य म्हणजे एवढाच आहे की एक आमदार असा निर्णय घेऊ शकत नाही हा जो प्रश्न तुमचा आहे तो नेत्याला तिथं केला गेला बाहेर नेता या बाबतीतलं योग्य उत्तर देऊ शकतो माझ्या हातात ज्या गोष्टी असल्या असत्या एखादा निर्णय माझ्या हातात असला असता तर शंभर टक्के याचं योग्य असं उत्तर तुमच्या या प्रश्नाला मी देऊ शकलो असतो तुमच्या आमदार का मित्रांची काय भावना का? का एकत्र तुम्ही चर्चा करतच आमदार मित्रांची काय भावना आता आम्हाला सगळ्यांना काळजी आहे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चाललीय शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत त्याच्याच बरोबर महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी बरंच काय आपल्याला करायचंय आणि महाराष्ट्र जो विकासाच्या बाबतीत आता मागे मागे पडत चाललेला आहे त्याला एक नंबरला आणण्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्वजण मिळून शंभर टक्के करू असा विश्वास व्यक्त करतो जाण्याचा परत तुम्ही तोच प्रश्न सेकंड टर्मचा आमदार आहे आता माझ्या हातामध्ये एखादा प्रश्न असला असता त्याचं उत्तर आणि निर्णय तुम्हाला सगळा सांगून टाकला असता काय स्टॅम्प पेपरवर लिहून दिला असता पण जो अधिकार आमच्याकडे नाही त्या अधिकार नसताना सुद्धा एखादं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे असं कुठेतरी मला वाटतं म्हणून या बाबतीत मी कुठेही काही बोलत नाही सकाळी आई म्हणाल्या की कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की दोन जे पक्ष झाले त्याची पुन्हा मोठ बांधली जावी तर तसं तुम्हाला कोणी कार्यकर्ते तुमच्यासोबत म्हणतात का की पक्ष पुन्हा एक यावा असं तरी मी कुठं चर्चा ऐकली असं मला वाटत तर त्याचा कार्यकर्त्यांच्या मनोबलावरती परिणाम होईल म्हणजे कुटुंबात जर अशी वक्तव्य आली तर मग कार्यकर्ते हो चर्चा करतायत की विधानसभेला आम्ही दादांच्या विरोधामध्ये लढलो दादांच्या विरोधामध्ये प्रचार केला असं कार्यकर्ते म्हणत तर मग कार्यकर्त्यांचं काय नाही आता कार्यकर्त्यांची चर्चा तर करावी लागेल पण निर्णय थोडी घेतला जात आहे आणि त्याच्यावर चर्चा करायची जरूरत आहे विषय एवढाच आहे की कार्यकर्त्याला मान सन्मान देण्याची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे पण जो निर्णय आज कुठंच चर्चेत नाहीत त्याच्यावर आता चर्चा करून तुमच्या प्रेक्षकांचा सुद्धा वेळ आपण कशाला घ्यायचा असं माझं प्रामाणिक मत आहे वरिष्ठ वरिष्ठ पाहिजे हो मग आता काकडे साहेबांनी वरिष्ठ नेते कोण हे लोकांना स्पष्टपणे सांगावेत युवा पिढीच युवा पिढीच कशाच याबाबत युवा पिढी हेच म्हणते म्हणजे युवा कुठली पिढी ती आधी मला सांग माझ्या बघा आता आम्ही मी माझ्याबद्दल बोलला ती माझ्या मतदारसंघामध्ये व्यस्त आहे गेले काही दिवस मी कुठंच तुम्हाला दिसतोय का नाही दिसत तसंच इतरही आमचे जे सर्व युवा पिढी आहे ते आपापल्या मतदारसंघामध्ये व्यस्त आहे अधिवेशन पंधरा तारखेपासून आहे सोळा तारखेपासून त्यात काय विषय मांडायचे हे जास्त महत्वाचं आहे ना दिसले नाही एवढ्या विधानभवनात बाकीचे शपथ घ्यायचं होतं शपथ घेतले विषय संपला थोडी चर्चा होणार होती त्यामुळे आता अधिवेशनामध्ये चर्चा करण्याची संधी कदाचित आमच्या सारख्याला दिली जाईल तेव्हा शंभर टक्के आम्ही बोलणार आहोत शेतकरी कष्टकरी युवा विद्यार्थी महिला सुरक्षतेच्या बाजूने दादा हे दोन पक्ष एकमेकांमध्ये संमिलित करण्याची चर्चा कुठेही तुमच्या पक्षामध्ये नाही किंवा तुमच्यापर्यंत तरी आलेली नाही असं म्हणायचं माझ्यापर्यंत तरी आलेली नाही अच्छा आणि तुमच्यापर्यंत तर भावनाही बोलून दाखवलेली नाही की हा पक्ष त्याच्यामध्ये विलीन करावा किंवा भारतीय जनता पक्षाला पाठिंबा बाहेरून द्यावा आतून द्यावा वगैरे ज्या काही बातम्या गेल्या तीन चार दिवसांपासून सुरू आहेत असं काही निर्णायक निर्णायक पदावर असणारे जे नेते आहेत जे लोक आहेत त्यांच्याकडनं या बाबतीत कुठेही चर्चा झालेली मी काय ऐकलेली नाही जे काही फोन येतात त्याच्यात एखादा व्यक्ती बोलला असेल पण शेवटी फोन करणारा व्यक्ती कोण हे तितकच महत्वाचं आहे महत्वाचं काय की निर्णायक पोझिशनवर असणारे जे मोठे नेते त्यांच्यात ही चर्चा आहे असं मला वाटत बरोबर दादा तुम्ही मागासपासून सांगताय की हा निर्णय वरिष्ठ नेते घेतील म्हणजे शरद पवार साहेब घेतील तुम्ही फक्त दुसऱ्यांना निवडून आलेले आमदार आहेत पण या बाबतीत काही कार्यकर्त्यांचा कानोसा तुम्ही घेतला किंवा त्यांच्या काही भावना तुमच्यापर्यंत काही आल्यात का की आपण काय करायला हवं म्हणजे निर्णय तर पवार साहेब घेतली तुम्ही तो मान्यही कराल पण काय नक्की करायला हवं या परिस्थितीत एक तर तुम्ही समजून घ्या निर्णय करण्याची वेळ आली तर पण त्या बाबतीतली कुठेही चर्चा आहे असं मला तरी वाटत वाट नाही राहिला प्रश्न कार्यकर्त्यांशी बोलायचं वगैरे एक तर हा विषय चर्चेत न आल्यामुळे याच्यावर चर्चा करणंच मला योग्य वाटत नाही ज्याच्यात चर्चेत आला असता तर पदाधिकाऱ्यांना आपण बोललो असतो की काय रे बाबा काय वाटतं कसं वाटतं त्यांचं काय झालं करता आले तर शंभर टक्के तिथं करेल पण मला असं वाटत होत की सचिन तेंडुलकर हे त्यांचे फार खास मित्र आहेत आणि आज जर आपण या देशामध्ये बघितलं तर सचिन तेंडुलकर हे या देशातले दे सोडा जगातले सर्वात श्रीमंत खेळाडू तिथं आहेत तर मी अशी परिस्थिती त्यांच्या मित्राची असेल हे तुमच्याकडनं ऐकल्यानंतर मला फार वाईट तिथं वाटलं पण खरंच तसं काय असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्ता एक सेवा म्हणून का एवढा मोठा खेळाडू म्हणजे जेली ठीक आहे संधी मिळाली नाही मिळाली हा वेगळा विषय पण जेव्हा केव्हा मिळाले मनापासून ते खेळले त्यांना जर एक क्रिकेट प्रेमी म्हणून मला मदत करता आली सेवा करता आली तर शंभर टक्के ती सेवा करण्याचा प्रयत्न मी तिथे करेल सचिन तेंडुलकर मला खरं तर आश्चर्य वाटत कदाचित मदत पण केली असेल पण सचिन तेंडुलकरांचं मनच इतकं मोठं असेल की ते मदत केलेली सांगत नसतील तर मी काय घडलंय हे आपल्याला थोडी माहिती थोडी त्यांचा नंबर माझ्याकडे नाही तर मी त्यांच्याकडे फोन करू शकतो पण जर आम्हाला सुद्धा मदत करता आली खरं तर खोला जाऊन थोडीशी माहिती आम्ही घेऊ पण ते, ते महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे खेळाडू नाही आहेत ते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे खेळाडू आहेत पण मुंबई क्रिकेट असोसिएशन सुद्धा मोठी आणि मोठं मन असणारी असोसिएशन आहे त्या बाबतीत ते, ते, ते सुद्धा सकारात्मक निर्णय घेतील असं मला वाटतं मार्केटवाडीचा विषय सध्या राजीनामा जे तिथे उत्तम धानकरांनी दाखवली आहे पडळकर राष्ट्रपतीवर राजीनामा द्यावा रोहित पवार राजीनामा द्यायला तयार आहेत पण फक्त राज्य सरकार इलेक्शन कमिशन यांनी सांगावं सुप्रियाताई सुद्धा राजीनामा देतील आम्ही आमचा राजीनामा स्वीकारल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये विधानसभा परत एकदा आम्ही घेऊ लोकसभा परत एकदा आम्ही घेऊ ते इलेक्शन कमिशननी तिथे रिटर्न आम्हाला द्यावं दुसऱ्या दिवशी आम्ही बॅलेट पेपरवर पण झालं पाहिजे आणि तसं जर त्यांनी लिहून दिलं दुसऱ्या दिवशी आम्ही राजीनामा देऊ थँक्यू पहिल्यांदा घाम आला हा माहित कोणाचा आहे पाचशे रुपये नाही त्यांना परत बोललेलं असतं मी